सदरो कोरड्याक सदरो ड्रेस हाडलो, ड्रेस हाडल्या गुरून. तुका फोटो नाही यो तुझ्याकडे? अरे पाठयले का?
होय.
बाकी का? हम्म हम्म ए बाबूया, काय करतो, काय करतोय ते कागद कोणी फाटले?
पावसात मला माका पाणी टाकूच कडे टाकलं
शरू गोल शरू
कडे नाही कडे
मी बाई विचारतोय हा, बाकीच्यांचं सांगा नको माका.
इतको झाड आहे का?
मी विचारते मग तुका सगळीना.
काय
हम्म आता तर ना ना मगो त्याका विचारू वया.
ते डोळ्याची
हे इरू बघ फोटो पाठवू काय, फोटो पाठवले नाही रे फोटो पाठय मरे त्याका. मी साडेसाताक जातोय. होय सांगलंय चला उन्हा हय का मग टपना पडली का लातो मारू. चला उन्हा सांगतो हय का.
नमस्कार. इथे आम्हाला कॉमेंट आले आहे म्हणून.
हो
ओके, आजचा live चा विषय आमचं बघा, बघू शकतात मोठी झाली आहेत काकडी.
पाऊस कितको लागलो कमी हा बाई, खूप लागलो ती ना
कुठच्याही प्रकारचा खत वगैरे आम्ही वापरूक नाही, ओनली गाईचा शेण.
ती काय वाटायचं
तीन काकडी आहेत, तीन.
मिरच्या सोडता हो
हे बघा, ही एक लहान काकडी आहे,
बरा काढलं मस्त.
अजून त्या साईडला एक आहे.
हम्म
हे बघा,
आज परीचे नाच मगो वाईट वाईट चार काय पाच आहोत.
इथे आपल्याला कॉमेंट येत आहेत.
हो
हो हो, भेटणार भेटणार. अजून टाइम आहे जरा, काकडी मोठी झाली पाहिजेत.
का उद्या रावता कामा न काय कामा नाही.
अजून त्या साईडला पण आहेत.
एकट्यान घेतलंय तर काय गो.
तुमचा नंबर पाठवा, आम्ही तुम्हाला कॉन्टॅक्ट करू. म्हणजे काकडी मोठी झाल्यावर आम्ही तुम्हाला कॉन्टॅक्ट करू आणि सांगू काकड्या अवेलेबल आहेत म्हणून.
हम्म. माझ्या पोरान फुलाचा
सो आज संध्याकाळी पन्नास मिनिट आणि आज आता दिसत नाही साईडला, निळसर आकाश आहे. हे आमच्या शेजाऱ्यांचं घर आहे. हे बघा, आमचे नेबर आहेत. तुम्ही ओळखता का यांना? हे घर ओळखता? तुम्ही कॉमेंट करून सांगू शकता आम्हाला, हे घर ओळखता का तुम्ही? हे आमचं घर आहे आणि हा मी आहे. हो हो, मोठी झाली का येतो आम्ही live. आणि एक दहा दिवस लागतील
फुला केस भरल्यानंतर
असं वाटतंय. सो अजून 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 तुम्ही कुठून बघताय आमचा live व्हिडिओ, कॉमेंट करू शकता मला. लाईव्हमध्ये आपल्याला कॉमेंटवर कॉमेंट येतात. अनुजा शेटकर, तुम्ही कुठून बघत आहात आमचा live? तुम्ही कॉमेंट करू शकता. अजून दोन लोक जॉईन झाले, टोटल तीन लोक आहेत लाईव्हला.
ही कसली रे परत लायले काय रे जास्वंदी?
हो.
मी आपल्या कळ्याचे इले कसे मिरची
परत लायले. उघडी हा जाव्याला जातले.
जातले अबोली मेली.
आम्ही वाट बघतोय. आमचे फॅन कुठून बघतात आमचा live
तो दिसतंय ना.
सबस्क्रायबर.
ए, ही अंडरवेअर घाला आधी, नाचतंय तो. घाल, तोंड दिसतंय ना.
ते झाले वस्तू मार मारे का मार दे मार.
गुळदुवे, गुळदुवे आमचा नेबरचा गाव, म्हणजे इथून
तुझे बाबा तुझी चालू
म्हणजे
अति करू आहे गोड
जंगला मार्गे गेलो तर तीन किलोमीटरचा आहे आणि आरुंद्या मार्गे गेलो तर एक चार ते पाच किलोमीटर होतील असा अंदाज आहे आपला.
कसा करतो ते
धन्यवाद आमचा लाईव्ह बघल्याबद्दल.
थंडी वाजते मोठा आहे. शाळेत नको घालू.
अजून एक
हो, दुसरे घालून जा शाळेत. पहिलं घेऊचे ना, पहिला दोन आगो पुढे. रे पहिले दोन आगो पुढे दुसरं तुमचं बघलो ना सांगेल कचरो कचरो
आमची गाय दाखवतो तुम्हाला.
मम्मा कसं सांगेल.
ही आमची कोंबडी आहे. पंधरा पिलं होती, मुंगसान घेऊन गेले सगळी, आता फक्त दोन रवली. हे बघा, ही आमची गाय. कम कम, ये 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 ये.
दे मग पाणी.
कॉमेंट आलं आहे आपल्याला काकडीसाठी.
जेवायला बरोबर नाही त्यामध्ये काय.
व्हिडिओ तुम्ही लाईक करू शकता आमचा. अनुजा शेटकर फ्रॉम गुळदुवे आपला लाईव्ह बघतायत. अजून पण तीन चार लोक आहेत. तुम्ही आमचा हा व्हिडिओ लाईक करू शकता या गायची.
शाळेचा ड्रेस घालून मध्ये कोणतंच केलं तो बाहेर काढून ठेवतो.
नको बोलते, नको बोलते.
काय सांगतलं?
मग तो कंटाळतलो.
काय ना ती घालतो.
आपल्याला कॉमेंट आले रे, मालवणी माणूस, आमका टाइम नाही रे लाईक करूक. बाई लाईक कर, लाईक.
त्याका टी शर्ट बघ काळा हो इतक्यात खंय जात.
लाईक आलेलं आहे आपल्याला, एक लाईक आले, अजून दोन लाईक पेंडिंग आहेत.
गाडयेचं पाणी तसाच जाय पोतयतलो दोन मिनिटाची गावची.
मम्मी, टी शर्ट पाय दुखायला लागले.
कसली सांगू विचारू काय.
दोन लाईक झाले आहेत.
काठी वाईट बघा मग ते का
सो जे कोणी लेट जॉईन झाले त्यांना आम्ही काकडी दाखवतो, आमची ऑर्गॅनिक काकडी. हे बघा,
दीपक कुरकुरीत काठी.
काकडी ऑलरेडी बुकिंग आहे इकडे.
बरं नाही खात होता फोन.
इकडे पण आहे अजून एक.
टोपलेत टोपलेत ठेवा देई दाखव.
काय खात तो?
सो धन्यवाद आमचं live बघल्याबद्दल. सो पुन पुन्हा भेटू आपण संध्याकाळी. आज संध्याकाळी साडेसात वाजता आमचा live असेल. तुम्ही आमचा चॅनल जॉईन करू शकता संध्याकाळी साडेसात वाजता. धन्यवाद, धन्यवाद. मालवणी माणूसाने हा ड्रेस पाठवला आहे आपल्याला.
अगो काळा शर्ट बघ.
आलू का चालू बेटा, आलू का चालू बेटा, आलू का चालू बेटा.
मंडळ आभारी आहे.
दिसेल.